शिक्षकांमध्ये निकोप स्पर्धा निर्माण होऊन ई साहित्य निर्मितीची चळवळ उभी राहावी यासाठी राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक यांच्यासाठी राज्यस्तर दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती खुल्या स्पर्धेचे शासनामार्फत आयोजन करण्यात आले होते. डिसेंबर 2023 अखेर शिक्षकांनी या स्पर्धेत भाग घेऊन आपले व्हिडिओ सबमिट केले होते. राज्यातून हजारो शिक्षकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. त्यात रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अनेक शिक्षकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेत चिपळूण तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिंपळी उर्दू या शाळेचे मुख्याध्यापक शराफत सलीम फकीर यांनी गट पहिली, दुसरी विषय भाषा व गट सहावी, आठवी विषय सामाजिक शास्त्र या विषयावर व्हिडिओ तयार केले होते. पिंपळी उर्दू शाळेतील मुख्याध्यापक शराफत फकीर यांनी तयार केलेले व्हिडिओ जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांकाने यश मिळवण्यात यशस्वी ठरले आहेत. शराफत फकीर यांच्या या यशामुळे शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हाभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.